भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
की आजच्या कार्यक्रमामध्ये नेमकं बोलायचं काय. आणि दुसरं कार्यक्रम होता डिस्टिलरीच्या उद्घाटनाचा. आता डिस्टिलरीमध्ये अनेक गोष्टी बनतात, त्यातल्या काही गोष्टी माझ्या कामाच्याच नाही आहेत. काही लोकांना आपलं स्पिरिट वाढवण्याकरता स्पिरिटची आवश्यकता पडते. आमचं स्पिरिट मदन दादा तुमच्या कार्यक्रमानेच वाढते, आम्हाला दुसऱ्या स्पिरिटची आवश्यकता नाही आहे. आणि आज आता आमचं स्पिरिट इतकं वर चाललं गेलं की आता आम्हाला दुसऱ्या कशाची आवश्यकता नाही आहे. पण मी खरोखर बापू तुमचं अभिनंदन करेन, तुम्ही आज जी कामगिरी केली आहे आणि खरं अभिनंदन तुमचं सगळ्यांचं आहे. आम्ही शंभर दिवस जरी मदन दादाला पटवलं असतं हे काय ऐकत नव्हते, त्यामुळे आम्ही ठरवलं गनिमी कावा वापरायचा. महाराजांनी आपल्याला काय शिकवलं? गनिमी कावा वापरायचा. त्यामुळे गनिमी कावा वापरला आणि बरोबर बापूंनी आम्हाला माहिती होतं दादा कोणाचं ऐकते. थोडा आम्ही सुरुंग घरी लावला होता, असं नाही त्यांच्या न कळत, पण मोठ्या घरात जोपर्यंत सुरुंग लागत नाही तोपर्यंत काही दादा ऐकत नाही हे आम्हाला माहिती होतं. आणि आज बापूंनी संपूर्ण मोठं घरच त्यांच्या उलट केलं आणि त्यामुळे आता त्यांना काही पर्याय उरला नाही. आणि आज ते किसनवीर परिवारातनं बृहद भाजप परिवाराचे सदस्य झाले आणि आपण सगळे आता एका परिवारामध्ये आलो. मला खरोखर आनंद आहे आणि म्हणून मी दादा तुमचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि या परिवारामध्ये हा संपूर्ण जो नवा परिवार आता सामील झालेला आहे या संपूर्ण नवीन परिवाराचं देखील अतिशय मनपूर्वक स्वागत करतो.